महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
गुणवंतांचा गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न. राजूभैया सेवा प्रतिष्ठान व ग्रामोदय सेवाभावी संस्था बाबुळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंतांचा गुणगौरव व करिअर मार्गदर्शन शिबिर वसमत येथील मयूर मंगल कार्यालयात संपन्न झाले. वसमत तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. कार्यक्रमासाठी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, आमदार राजू नवघरे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून दत्तात्रय बिरादार यांची उपस्थिती होती. यावेळी इयत्ता 10वी 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा गुणगौरव उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच JEE आणि नीट मध्ये यशस्वी झालेल्या गुणवंतांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना दत्तात्रय बिरादार यांनी विद्यार्थ्यांना करिअरबाबत मार्गदर्शन केले. ते म्हणाले की मेडिकल, इंजिनिअरिंग बरोबरच इतरही अभ्यासक्रम महत्त्वाचे आहे. कोणत्याही विद्याशाखेला कमी लेखू नका असा सल्ला देऊन जे पण करायचे ते मनापासून करा आणि परिश्रम करा असे ते म्हणाले. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी गुणवंतांचे कौतुक करून महाराष्ट्रातील टॉपर आपल्या वसमतमध्ये असल्याचे सांगत हा वसमतचा गौरव असल्याचे म्हणाले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, महिला जिल्हाध्यक्ष शिंदेताई, गौतमदादा दवणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, माता, पालकांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.